तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
रुग्णांच्या सेवेत नेहमी तत्पर असणारे उल्हासनगरचे मॅक्स लाईफ हॉस्पिटल बाप्पाच्या सेवेतही सज्ज झाले आहे. 7 सप्टेंबर 2024 रोजी बाप्पाचे आगमन जगभर झाले असून मॅक्स लाईफ हॉस्पिटलमध्ये सुद्धा बाप्पा 10 दिवसांसाठी विराजमान झाले. या निमित्ताने हॉस्पिटलचे डॉक्टर, नर्स, स्टाफ तसेच उपचार घेणारे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आरतीला आवर्जून उपस्थित राहिले होते. या सर्वांनी मिळून मनोभावे आरती करत बाप्पाच्या चरणी सर्वांसाठी निरोगी आयुष्याची प्रार्थना केली. तर यंदा हे पाचवे वर्ष असून या पाचव्या पर्वात हॉस्पिटलने बाप्पाच्या आशीर्वादाने गगनभरारी घेतली असल्याची माहिती हॉस्पिटलच्या क्वालिटी मॅनेजर प्रियंका यांनी दिली.
सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. मी गणपतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आहे. दरवर्षीप्रमाणे जवळपास 5 वर्ष झाले आपल्याला मॅक्सिलाईफ हॉस्पिटलमध्ये आपण गणपती आणतो आणि गणपतीची योग्य ती पूजा करून गणपतीसाठी सगळ्या काही गोष्टी करतो. तर माझं सगळ्यांशी हेच मत आहे की दरवर्षीप्रमाणे जे आपण गणपतीची सेवा जशी करतो तसेच मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे आपल्या जे गरीब लोकं असतात, आजारी लोकं असतात, ज्यांना खूप गरज आहे, अशा लोकांची आपण सेवा करावी. आणि माझं पर्सनली असं मत आहे की मॅक्सिलाईफ हॉस्पिटल प्रत्येक रुग्णासाठी योग्य ती सेवेसाठी नेहमी तत्पर उभे राहील. आणि मला असं वाटते की सगळ्यांचं आरोग्य या गणपतीच्या पर्वामध्ये व्यवस्थित राहावं, सगळेजणं खुश राहावे आणि आरोग्य संपत्ती त्यांच्याकडे भरभराटून राहावी. माझं हेच मत आहे. मॅक्सिलाईफ हॉस्पिटलमध्ये आम्ही टोटल जे पार्टनर्सपैकी मी एक पार्टनर आहे आणि मला असं वाटतं की हे हॉस्पिटल सदैव सगळ्यांसाठी तत्परतेनं, काळजीपूर्वकतेनं आरोग्यासाठी व्यवस्थित त्यांना मदत करत राहावे.
ओके, तर आता ह्या गणपतीचं हे पाचवं पर्व आहे. जसं की आता गणपती बाप्पाचं हे पाचवं वर्ष आहे, तर याच्यामध्ये आता आम्ही खूप जास्त अपडेट झालो. जसं आमचं पहिलं पर्व होतं, त्याच्यामध्ये आम्ही बेसिक थिंग्स करायचो, पण आता आम्ही ॲडव्हान्समेंट्स घेऊन आलो आहे. सेम ॲडव्हान्समेंट्स आम्ही आमच्या मेडिकल सेटअपमध्ये सुद्धा घेऊन आलो आहे. जसं की आता आमचं न्यूरो मायक्रोस्कोप येतो आहे, न्यूली लॉन्च होतो आहे. तुम्ही आमचं ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा बघितलं असेल मेट्रो जंक्शनच्या इथे. So we are also getting updated. आणि हो, आमचं मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे न्यूरो क्रिटिकेअर सेटअप आहे. त्याच्यासोबतच आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की ऑल ॲस्पेक्ट्स ऑफ the हेल्थवरती focused करतो. Either it is related with critical care or it is related with gynaec or it is related with other medical internal as well as external medicines also. Okay, तर मी तुम्हाला ॲज मॅक्सी लाईफचे एम्प्लॉई हेच सांगू शकते की जसं तुम्ही गणेश उत्सवाचा लाभ घेताय, तसंच तुम्ही फॅसिलिटीजसाठी आमच्या मॅक्सिलाईफ हॉस्पिटलचा लाभ घेऊ शकता.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.